मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आहे 1 जून आणि 1 जून म्हटलं की वडीलधाऱ्या माणसांच्या, बऱ्याच वडीलधाऱ्या माणसांच्या जन्मतारखा ह्या 1 जून असतात आणि त्या सर्वांना आपल्या Manoj Bundhe Vlogs या चॅनलकडून, आपल्या फॅमिलीकडून त्यांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज 1 जून, आजपासून कंटिन्यू व्लॉग तुमच्या भेटीला आणता येतील यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी ज्या संस्थेमध्ये काम करतो आहे त्या ग्लोबल विकास ट्रस्ट या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आजचा प्रवास माझा शहापूर तालुक्यामध्ये आहे. डोळखांब परिसरामध्ये विविध गावांना मी भेटी देणार आहोत. त्या ठिकाणी शेतकरी बैठक देखील आयोजित केली आहे. तर जातानाचा संपूर्ण प्रवास आणि तिथली एकूणच सगळी जी काही क्षणचित्र आहेत ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्याचा आनंद नक्कीच घ्याल. तर सोबत राहा, कनेक्ट राहा. मित्र आणि कामातील सहकारी हर्षद आणि मी सकाळी 7:30 वाजता वाडा ते अघई या रोडच्या मार्गाने डोळखांबच्या दिशेनं जायला निघालो. सुंदर असा निसर्ग या ठिकाणी. या भागामध्ये पाऊस थोडा जास्त पडला असल्यामुळे आजूबाजूला हिरवगार गवत उगवलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रवासात विविध गप्पा गोष्टी सुरूच होत्या आणि त्यावेळी मी तानसाला पोहोचलो. आता तानसा हे माझ्या मामाचं गाव. या लहानपणी या ठिकाणी या गार्डनमध्ये किंवा या अभयारण्यात विविध प्राणी बघण्याचा योग आला होता. या सर्व गोष्टी, गप्पा गोष्टी हर्षदसोबत शेअर करत आम्ही डोळखांबच्या दिशेनं 10, 10:30पर्यंत पोहोचण्याकरता निघालो. शहापूरवरून शेनवेकडे जाताना ही रेसिडेन्सी आपल्याला पाहायला मिळते. यामधील असणाऱ्या विविध बिल्डिंगला चित्रपटांची नावं देण्यात आलेली आहेत. याचा व्हिडिओ आपण लवकरच बनवणार आहोत. शेनव्यातून डावीकडे टर्न मारला आणि डोळखांब तलवाडे गावाच्या दिशेनं जायला निघालो. आजचं वातावरण थोडं ढगाळ आपल्याला पाहायला मिळालं, त्यामुळं प्रवासात यावेळी सोबत ढगसुद्धा होते आणि आम्ही डोळखांबला पोहोचलो. डोळखांबमध्ये मागच्या वर्षी कामाच्याच निमित्तानं 2 महिने थांबलो होतो आणि खूप वर्ष, एका वर्षानंतर या ठिकाणी आल्यानंतर अगदी खूप साऱ्या आठवणी या डोळखांबमधील जाग्या झाल्या. शेतकरी बैठकीकरता आम्हाला 11 वाजेपर्यंत पोहोचायचं होतं आणि त्यामुळं आम्ही कसारा रोडने त्या ठिकाणी जायला निघालो. हा रस्ता अतिशय वळणाचा आणि चढावाचा असल्यामुळे काळजीपूर्वक इथे प्रवास केला. एक मोठी चढण चढून पुढे आल्यावर गांडूळवाड फाटा हा आमच्या मित्र अरविंद याचा गाव. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला पठार आणि सह्याद्रीची मोठी पर्वतरांग पाहायला मिळते. या रोडनं प्रवास करणं म्हणजे अगदी स्वर्गसुखच म्हणावं लागेल. आजूबाजूचं प्रसन्न वातावरण पावसात तर आणखी प्रसन्न करतं आणि त्यात रस्ताही सुंदर.
रस्त्याने प्रवास करत असतानाच या ठिकाणी गावातील नागरिक रस्त्याला पाणी वाहण्याकरता आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. महिला भगिनींसोबत मुलं देखील त्यांना पाणी वाहण्यात या ठिकाणी मदत करताना आपल्याला पाहायला मिळतात. हा रस्ता अगदी सुंदर आणि रस्त्याच्या कडेला असणारी झाडांना जो बहार यावेळी आलेला पाहायला मिळतोय, अगदी मन प्रसन्न करतं. हिरवागार आणि त्यात हा लालसर अगदी झाडं बहरलेली पाहायला मिळतात. अगदी नियोजित वेळेमध्ये आम्हाला ज्या गावामध्ये यायचं होतं त्या तलवाडा गावामध्ये आम्ही 10:50पर्यंत येऊन पोहोचलो. अतिशय सुंदर असं गाव इथे पाहायला मिळतं आहे. गावाचं गावपण ते पाहायला मिळतं आहे. अगदी संपूर्ण कौलारू घरं, आजूबाजूला सध्या लाकूड फाटा तो गोळा केलेला पाहायला मिळतोय. पावसाळ्याची जी सध्या धावपळ सुरू आहे, पावसाळ्याची विविध कामे उरकण्याची जी धावपळ गावामध्ये नक्कीच ग्रामस्थांची पाहायला मिळाली. हा सुंदर गाव तलवाडा गाव तालुका शहापूरमधील आपल्याला पाहायला मिळतो. हे कौलारू घरे मन प्रसन्न करतात. शेतकरी बैठक ज्या फार्म हाऊसवर आयोजित करण्यात आली होती तिथे आम्ही पोहोचलो, ज्यामध्ये आंबा आणि त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून मोगऱ्याची लागवड केलेली पाहायला मिळते. शेतकरी बैठकीमध्ये माझ्यासोबत असणारे सहकारी हर्षद, त्याचसोबत कल्पेश सर यांनी आणि त्याचसोबत इतर सर्व ज्या संस्था संघटना होत्या त्यांनी उपस्थित शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे आपापल्या संस्थांची माहिती देऊन मार्गदर्शन केले. रस्त्यात हा आंबे विकणारा मुलगा भेटला, त्याच्याकडनं आंब्यांची खरेदी करून आंब्यांचा मनसोक्त आनंद घेतला. मीटिंग संपून परतत असताना गावातील या छोट्याशा चिमुकल्यांचा टेंगे टेंगे डान्स पाहायला मिळाला. चिमुकल्यांचा टेंगे टेंगे डान्स पाहून आपल्या बॅगेत असणारी काही चॉकलेट्स त्यांना दिली, तेही खुश झाले आणि त्यांचा निरोप घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
कशी काय?
30 रुपये किलो.
किलो? कुठे नेणार विकायला?
गावात.
गावात?
हा.
का तिकडे डोळखांबला?
गावात.
गावातच विकणार?
गावात काटा लावलाय.
गावात पण घेतात लोक?
हो.
मग इकडे तर आजूबाजूला असतील करवंदी.
हा, असतील ना.
तरी घेतात लोक?
हा.
तुम्ही गावातलाच? अच्छा.
हे वाडेवरला ना, वाडेवर.
जांभळं आहेत का नाही? आजीबाईंनी करवंद म्हणजे जंगलची काली मैना करवंदाची टोपली आपल्या डोक्यावर ठेवून गावामध्ये 30 रुपये किलो याप्रमाणे ती करवंद विक्रीस ठेवल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्याच्यानंतर पुढे अतिशय सुंदर असा नागमोडी वळण असलेला रस्ता, जो की आम्ही सध्या कसारा रोडने निघालो आहे खर्डीला जाण्याकरता आणि खर्डीवरनं आम्ही आमच्या गावामध्ये म्हणजेच वाडा शिरीषपाड्यावर जाण्याकरता निघालो आहे. मंडळी, आम्ही सध्या आहोत डोळखांब कसारा रोड. इथून कसारा जवळपास 15 किलोमीटर आहे आणि रस्त्यामध्ये आम्हाला दिसली करवंद, जंगलची काली मैना आणि त्या करवंदाचा आस्वाद आम्ही सध्या घेत आहोत. आमचे कल्पेश सर, इकडे हर्षद सर आणि मी स्वतः. ढबोरी काली काली करवंद. शकता, अतिशय ढबोरी करवंद आहेत. ती आजीबाई आपल्याला रस्त्यात भेटलेली, तिची बघितली 30 रुपये किलोनी ती याच करवंदी इकडे हा रानमेवा गावामध्ये विकायला नेते. गावातल्या गावात माणसांना रोजगार भेटला पाहिजे. आम्ही पण ही अशी ढबोरी करवंद सध्या त्याचा आस्वाद घेतो. पुढे प्रवास करत असताना हे दुपारवाडी नावाचं रस्त्याच्या अगदी लगत असणारं गाव पाहायला मिळालं. लाकूड फाटा सर्वत्र गोळा केलेला पाहायला मिळतोय आणि दुपारचं सत्र असल्यामुळे गावकरी काही प्रमाणात मुलं बाहेर दिसतात, मात्र ग्रामस्थ ते सध्या आराम करतायत. कसाराकडे जाण्याकरता रस्त्यामध्ये आम्ही पुढे जात असताना अतिशय सुंदर प्रकारे दोन्ही बाजूने रस्त्याच्या जांभळींची आणि इतर झाडं लावलेली पाहायला मिळाली. यामुळे सावली तर मिळतेच, परंतु रानमेवाही खायला मिळतो आणि समृद्धी महामार्गाचं काम सुरू आहे. दगड. पूर्णतः पोखरलं, एवढं पोखरून त्याच्या आतमधून बनवलंय. चल चल.
डायरेक्ट
रस्त्यात समृद्धी महामार्गाचं सुरू असलेलं काम ते पाहायला मिळालं. अतिशय पोखरून हे रस्ते तयार करण्यात आलेले आहेत. इथेही हा ब्रिज टाईप उंचावरनं गेलेला समृद्धी महामार्ग आपल्याला पाहायला मिळतोय, आपल्या नजरेस पडतोय.
मी ज्यूस प्यायला थांबलोय खर्डीला. उन्हाचा तडाखा खूपच वाढत होता, त्यामुळे ज्यूसची खूप आवश्यकता होती. दुपारी प्रवास करून थोडंसं जरा वेगळं वाटत असल्यामुळे ज्यूस प्यावा आणि त्याच्यामुळं थोडंसं फ्रेश वाटेल आणि म्हणून खर्डीला आम्ही ज्यूस प्यायला थांबलो. तर मंडळी, आजचं हे प्रवास वर्णन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. हे रस्त्याला येत असताना वाघोबा मंदिर आपल्याला नजरेस पडतं, इथे दर्शन घेतलं आणि आजचा दिवस समाप्त झाला.